नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि आपल्या डेली व्लॉगमध्ये. तर आजपासून व्लॉग आजपासून नाही चालू झाले. बघा, आज शनिवार, ऑफिसला चाललो आहे. ऑफिसवरनं आल्यावर भेटूया. आणि उद्या आमच्या शिवचे डान्स आहेत, स्कूलचे फंक्शन, ॲन्युअल फंक्शन. तर जाऊया आपण पण जरा मस्त दाखवतो तुम्हाला पण. आणि आज बघू आज काय विशेष, काय वेगळं, अजून काय वेगळं. तर ऑफिसला जाऊन येतो, मग भेटतो. तर मित्रांनो, ऑफिसवरनं आलेलो आहे घरी आणि यांचा हळदी कुंकू आहे आणि हे मला कामाला लावते मला.
काय काम केलं?
हा, तर हळदी कुंकू यांचा म्हणजे आमच्या समाजाचा आहे.
काय पण. नाही नाही, आमच्या समाज.
<laughs> आमच्या समाजाचा हळदी कुंकू आहे वरती. आणि कालचा जल्लोषचा ब्लॉग आलाय, पण लेट आलाय, पण आलाय नक्कीच. तर त्यांना जाऊ दे हळदी कुंकवाला. आता आम्ही काय करणार मग? आता मला भात बीत बनवायला सांगितलं यांनी. तर मम्मीला पण घेऊन ये, नंतर फोटो काढू. चला, तर आपण भेटू, बघू काहीतरी गँगला बोलू आता काहीतरी मजा मस्ती. यांना जाऊ दे तिकडे. लाडू घेऊन या, लाडू का तिळाचे.
घरात आहेत ते खा आधी.
मी खातच नाही तिळाचे लाडू.
माहिती आहे आम्हाला, मग कशाला लाडी घेऊन या.
हो, ओके ओके ओके. वाजले किती? 8:30. हा, परफेक्ट आहे.
नाही, इकडचं उलट होतं.
<laughs> उलट होत.
बस ना.
हा बस. तर मानव मानव शेड आलाय. तर चला भेटूया आपण. ओके. हो नो, हा बघा इकडे काय एपिसोड बघतोय. मी इकडे भात बनवतोय. का वाटतं का तुला? हा एकटा राहून पण निवांत बसलाय आणि माझे सर्व असून पण मी जेवण बनवतोय.
नाही दिसत आहे मी अंधारात कोण
<laughs> अरे हा नवीन जेवण
अरे चप्पल भाई, तू काय करतोय?
दिसला ग बाई, दिसला. तर बघा, एकटा असून पण निवांत बसला आणि घरचे सर्व असून पण मी जेवण बनवतोय. समजलं का तुला?
एकटा जीव सदाशिव म्हणा ऐकलंस?
हा, एकटा जीव सदाशिव. हा, स्वतःच मान्य करतोय का यार.
Not really.
तर एपिसोड चाललाय. चरण भाई आमचे काय फोन उचलत नाही, त्याला परत एकदा
हे भाई, फोन आला कोणाचा तरी.
बोलायला लागेल.
हे थांब, फोन आलाय कोणाचा तरी, थांब बघू दे.
हा, तर बघा भात चाललेला आहे, भात शिजवतोय आणि मग जेवतो मी एकटाच, कारण की बोलल्याप्रमाणे हळदी कुंकू आहे आमच्या समाजाच्या वरती मैदानात. तर सगळे तिकडे गेलेत. तर असे मला फक्त भात शिजवायला सांगितलं. बाकी मम्मीने आमच्या जेवण छान प्रकारे करून ठेवलेलं आहे. काय केलं, भाजी बिजी केली मस्त की छान. जेवणार मी नंतर, येऊ दे त्यांच्यासोबत फोटो काढू आज.
हा मला एकटं ठेवून गेले, बापरे. हे बघ काय घेऊन आले.
खजिना.
वॉटर बॉटल, बॉटल वॉटर ही तुलाच आहे. बापरे, हे कोणाचे जमा करून आणले आहेत? अरे हळदी कुंकू आहे की काय?
सांगितलं नाही खजिना.
हे पूजा कुठं होती?
अरे तिथे अतुल दादा आहेत ना, तिकडे गेलेली त्यांची बाईक, ती दोघंच बसलेली वाटतं पूजेला.
भेटला का तो?
तो होता उभा, पण त्यांनी नाही बघितलं, जे बायकोनी बघितलं.
मी मस्तपैकी प्रसाद खातोय. मला एकट्याला ठेवून सगळे फिरतायत.
यायचं होतं मग, आम्ही सांगितलेलं नका येऊ म्हणून. हा, आम्ही सांगितलेलं का हे मला आहे, मला आहे.
तू बोललीस मला चल म्हणून. तू बोललीस मला चल म्हणून.
भात झाला?
भात झाला, जेवण पण झाला.
तुम्ही येता का कधी तुम्हाला चल बोलायला?
मी जेवण पण झाला.
काय बोलताय, शक्यच नाही.
मित्रांनो, आम्ही आता जेवणार आहे रात्री 11:45 वाजता. यांचा हळदी कुंकू झालाय 11:45 वाजता. बघा बिलीव नाही, 11:45 वाजता अजून आम्ही जेवलो नाही, जेवायचं बाकी. आणि पिल्लू आलेला आहे मेन, आता त्याला परत घरी सोडायचंय. ओके, तर आता जेवूया मस्तपैकी आणि एंड करूया. उद्या रविवार आहे म्हणून सगळं आरामात चाललंय, नो टेन्शन,
ड्रायव्हर म्हणून येशील ना?
आपलंच आहे. अरे पिल्लू, उद्या डान्स आहे ना तुझा? हा, उद्या पिल्लूचा डान्स आहे आमच्या. आता जायचं आपल्याला थोड्या वेळात, दिवस चेंज. तर चला आता जेवूया, भूक लागले. भूके जेवायचा टायमिंग तर भरपूर निघून गेलं. आणि हा बघा आलाय, बघा फिरतोय तिकडे. भेटूया. शुभ सकाळ ना. बघा हा इथं झोपणार आहे आज. हां, तर यांचं हळदी कुंकू झालं आणि आमचं जेवण बिवण होऊन बघा किती वाजलेत, 1 वाजलेत. हा बघा पिल्लू झोपलाय आमच्या इथं. झोप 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 झोप. तर हा, तर आता झोपूया, कारण की आज रविवार आहे, चालू झालाय दुसरा दिवस. तर झोपूया आणि उद्या भेटूया काहीतरी वेगळं आगळं वेगळं बघू काय होईल काय माहीत नाही. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री, काळजी घ्या, सबस्क्राईब करा. आता झोपा, चला. हां.